नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं. आणि आज आहे रविवार, तर मी आणि आज आई चाललो आहे आज साखळीला, म्हणजे माझ्या मामाच्या घरी. सो आज आहे तिकडं काला. आणि हे बघा इकडं आता आई पण रेडी झालेली आहे. सो आता वाजलेले 11 वाजत आलेले आहे आणि आता आम्ही निघतोय. सो चला तर मंडळी, आता आम्ही साखळीमध्ये पोहोचलेलो आहे आणि आता इथून आम्ही चाललो आहे ते इकडं गणेश मंदिरामध्ये.
गाडी नीट.
तिकडं आम्ही पहिल्यांदाच चाललो आहे, याच्या पहिले गेले नाही. हे बघा इथून आता 4 रस्ते होतात. तर मंडळी तुम्हाला इथं दिसेल, हा लेफ्टला जातो तो राधाकृष्ण टेम्पलकडे आणि राईटला जातो तो इकडं रवींद्र भवन.
रवींद्र भवन.
आणि आता आम्हाला जायचं आहे सरळ.
गणपतीचा
सो चला आता बघूया.
हे बघ, वारा सावकाश.
तर मंडळी आता तुम्ही इकडं बघू शकता, हे आहे गणपतीचं मंदिर आणि इथून बघा कसं दिसतंय ते. सो चला आता दर्शन करून येऊया पहिली. तर इकडं आतमध्ये आल्यावर तुम्हाला बघा असं हे मंदिर आहे. आणि त्यानंतर समोर तुम्ही इकडं बघू शकता, इकडं शंकर आणि पार्वतीचं इकडं चित्र बघा किती छान काढलंय ते. श्री सिद्धिविनायक प्रसन्न. ओम गण गणपतये नमः. एकदम मस्त आहे मंदिर. हे बघा इकडून असा, आणि इकडून तुम्ही आता बघू शकता इकडं पूर्ण असा डोंगर आहे आणि हे डोंगराचे एकदम वरती आहे सारखं, एकदम टॉपला सुंदर आहे सारखं. साखळीतील एक असं मंदिर आम्ही आज इकडं पहिल्यांदाच बघितलंय. तर मंडळी आता आम्ही दर्शन करून आता आम्ही निघालोय परत मामाच्या घरी.
घरापर्यंत
सो हे जे मंदिर आहे ते साखळी बसस्टँडपासून 2 किलोमीटर अंतरावर आहे. सो मी त्याचं लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये घालणार आहे, सो ते तुम्ही फॉलो करून तुम्ही इकडे येऊ शकता. सो चला आता जाऊया, let's go. तर मंडळी आता फायनली मी आता पोहोचलेलो आहे इकडं माझ्या मामाच्या घरी. आणि बघा इकडं
रडणार हर्षदा, सँड
आमचा वरद भाई कसा आहे ब्रो?
वैभव आलेला आहे आज, खूप खूप दिवसांनी भेट झाली वैभव.
येस. आणि बाई हर्षदा तुम्ही ओळखत असेल ना. आणि बाई ही कोण का?
ओ सो आता वाजलेला आहे 1 आणि आता थोड्याच वेळात जेवणार आहे मी. सो जेवण झालं की नाही ते माहीत नाही अजून मला. ए जेवण झालंय का?
हा होय होय,
जेवण झालंय? हा आज काय स्पेशल मी येणार म्हणून?
मला माहिती आईन केलं.
काय माहिती नाही तुलाही माहीत नाही का?
अरे I don't know.
So बघूया आता काय स्पेशल आहे ते.
स्पेशल आहे पण काय माहित काय आहे ते माहित नाही.
खाली बस.
सो बघूया तर चला. तर मंडळी आता वाजलेला आहे 1:30ला 5 मिनिटं आणि बघा आता फायनल आम्ही इकडे जेवायला बसलो आणि आज आहे पापड, वरण, भात आणि बघ घेवड्याची भाजी. बघा वरद पण बसलेला आहे इकडं, हर्षदा, स्वराली आहे. सो चला आता आम्ही जेवून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर मंडळी आता जेवण झालेलं आहे सगळ्यांचं आणि आता मी आलो आहे ते इकडं मंदिरामध्ये, म्हणजे मामाच्या घराच्या बाजूलाच मंदिर आहे, राधाकृष्णाचं मंदिर, आणि ते आज तुम्हाला दाखवणार आहे मी. तर इकडं बघू शकता तुम्ही, हे आहे राधाकृष्णाचं मंदिर, हे बघा. आणि आज आहे इकडं गवळण काला, काल आणि आज होता. काल आम्हाला यायला शक्य झालं नाही आहे, सो त्यामुळे आज इकडं आलं आहे. सो हे बघा, हे इकडं असं गार्डनिंग बी वगैरे एकदम मस्त केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे तुम्हाला सिल्वर स्पून हॉटेल आहे, त्याच्यासारखं ऑपोजिट हे मंदिर आहे. आणि बसस्टँडपासून हे अराउंड 1 किलोमीटर आहे. हा पुढचा दिसतोय तो एंट्रन्स आहे पुढून. सो आता आम्ही घेऊया दर्शन पहिले. सो चला. तर इथे तुम्ही आता बघू शकता इकडं आता तयारी चालू आहे. गवळण काला आहे संध्याकाळी 5 वाजता. सो त्याच्यासाठी बघा इकडं सगळ्या खुर्च्या बी मांडून ठेवलेल्या आहे आणि इथं 5 वाजता होणार आहे गवळण काला. तर इथे तुम्ही इकडं वरती बघू शकता, हे सगळं कोरीव काम केलेलं आहे. हे बघा किती छान प्रकारे केलं आहे बघा. आणि हे नवीनच करण्यात आलेलं आहे. तर तुम्ही आता इकडे बघू शकता, ही आहे राधाकृष्णाची मूर्ती बघा. आणि इथून तुम्ही दर्शन घेऊ शकता आता.
तर इथं तुम्ही आता बघू शकता, याच्याच बाजूला श्री दत्त भवानी शंकराचं पण इकडं मंदिर आहे. सो ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी. सो तिथं जाऊया आता. बघा इकडं आता नंदीची मूर्ती आहे इकडं. आणि त्यानंतर बघा इकडं आता शंकराची बघा मूर्ती तुम्ही बघू शकता. तर हे बघा, हे असं आहे मंदिर. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहे 5 आणि बघा इथं आता गवळण काल्याला सुरुवात झालेली आहे. सो चला तर पाहूया गवळण काला.
मंडळी, गवळण काला 7-7:30पर्यंत संपणार होता आणि त्याच्या अगोदर आम्ही जरा लवकर आलो घरी. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Vaibhav Sane Vlogs.